राम राम मित्रांनो, अ, पशु प्रेमी युट्यूब चॅनल तुमचं सर स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की सध्या आता अ, माळेगावची जत्रा चालू आहे. तर माळेगावच्या जत्रेला समजा उद्या तीन तारीख आहे, उद्या शंकरपटाचा कार्यक्रम आहे, म्हणजे बैलगाडा शर्यतीचा. तर ज्यांना कोणाला समजा याय यायचं असेल तर ते माळेगाव यात्रेला येऊ शकतात. अ, माळेगाव यात्रा ही नांदेड जिल्ह्यामध्ये भरते, लोहा तालुक्यामध्ये. आणि आपल्याला गंगाखेड अ, वरून पण जाता येते आणि नांदेडकरून पण येता येते. तर तिथं माळेगाव यात्रेमध्ये अ, घोडे वगैरे मोठ्या म्हणजे प्रमाणात येतात खरेदीसा अ, विक्रीसाठी. ज्यांना कोणाला खरेदी वगैरे करायचं असेल तर येऊ शकता. आणि मी पण उद्या जाणार आहे, तर तुम्हाला माळेगावचे उद्या व्हिडिओ वगैरे बघायला मिळतील तुम्हाला. तर जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून शेअर करा आपला व्हिडिओ, जेणेकरून अ, तुम्हाला उद्याचे व्हिडिओ बघायला भेटेल.